नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शरद पवार हे या ऐंशी जागा फिक्स लढवणारच. या ऐंशी जागांवरती शरद पवार यांचा गट हा आग्रही असल्याचं समजतंय. कुठल्या आहेत त्या ऐंशी जागा बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ही जी माहिती आहे आमचे मित्र मराठी मंडळी यांच्या सौजन्याने ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर पहिली जागा आहे अमळनेर विधानसभा मतदारसंघाची, ती शरद पवारांना हवी आहे. दुसरी आहे सिंदखेड राजा, शरद पवारांना ही जागा देखील हवी आहे. तिसरी आहे काटोल विधानसभा, चौथी आहे तुमसर विधानसभा, पाचवी आहे अर्जुनी मोरगाव विधानसभा, अहेरी विधानसभा, पुसद विधानसभा, वसमत विधानसभा. तर या विधानसभा मतदारसंघ शरद पवारांना पाहिजे आहे. आठवी आहे वसमत विधानसभा, पुढील आहे पुसद विधानसभा, अहेरी विधानसभा, अर्जुनी मोरगाव विधानसभा, निफाड विधानसभा, सिन्नर विधानसभा, येवला विधानसभा, कळवण विधानसभा आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हे शरद पवारांना हवे आहेत. घनसावंगी मतदारसंघात सध्या शरद पवार गटाचे राजेश टोपे हे आमदार आहेत. तर पुढील आहेत मुंबई भागातील मुंब्रा कळवा विधानसभा, शहापूर विधानसभा, विक्रमगड विधानसभा, देवळाली विधानसभा, दिंडोरी विधानसभा, खेड आळंदी विधानसभा, आंबेगाव विधानसभा, जुन्नर विधानसभा, श्रीवर्धन विधानसभा आणि अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघ हे शरद पवारांना आपल्या गटाकडून लढवायचे आहेत. पुढील आहेत पिंपरी विधानसभा, त्यानंतर आहेत मावळ विधानसभा, बारामती विधानसभेमधनं देखील शरद पवार आपला उमेदवार देणार, अजित पवारांच्या विरोधात हा उमेदवार असेल. आणि पुढील आहेत इंदापूर विधानसभा. इंदापूरच्या जागेवरनं दत्ता भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्वंद्व पाहायला मिळत आहे. इंदापूरची जागा ही हर्षवर्धन पाटील यांना शरद पवार देऊ शकतात. हर्षवर्धन पाटील हे भाजपमधनं शरद पवार गटात येऊ शकतात. पुढील आहे शिरूर विधानसभा, त्यानंतर आहे राहुरी विधानसभा, त्यानंतर आहे कोपरगाव विधानसभा, त्यानंतर आहे अकोले विधानसभा, त्यानंतर आहे हडपसर विधानसभा, त्यानंतर आहे वडगाव शेरी विधानसभा, त्यानंतर आहे बीड विधानसभा, त्यानंतर आहे माजलगाव विधानसभा, त्यानंतर आहे कर्जत जामखेड विधानसभा. कर्जत जामखेड ही विधानसभा सध्या शरद पवार यांच्याकडेच आहे आणि रोहित पवार या ठिकाणाहून विद्यमान आमदार आहेत. त्यानंतर आहे अहमदनगर शहर विधानसभा, त्यानंतर आहे पारनेर विधानसभा. पारनेर विधानसभा मतदारसंघ देखील शरद पवार यांच्याकडेच येऊ शकतो, कारण त्या ठिकाणाहून निलेश लंके हे आमदार होते, ते आता अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत आणि असं सांगितलं जात आहे की त्यांच्या पत्नीला ही जागा मिळू शकते. पुढील आहे राहुरी विधानसभा, कोपरगाव विधानसभा, अकोले विधानसभा आणि हडपसर विधानसभा. पुढील आहे माढा विधानसभा, त्यानंतर आहे उदगीर विधानसभा, त्यानंतर आहे अहमदपूर विधानसभा, त्यानंतर परळी विधानसभा. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात फाईट, लढाई होण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणाहून विद्यमान कृषिमंत्री धनंजय मुंडे यांचा हा मतदारसंघ आहे आणि आता ते रा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये आहेत. त्यामुळे या ठिकाणाहून शरद पवार मोठ्या प्रमाणात फिल्डिंग लावताना दिसतात आणि असंख्य मोठी फौज ही शरद पवारांच्या गटात जाण्यासाठी उत्सुक आहे. त्यानंतर आहे आष्टी विधानसभा, त्यानंतर आहे महाड विधानसभा, त्यानंतर आहे भायखळा विधानसभा, त्यानंतर आहे कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ. मंडळी, हा कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ जो आहे तो विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा होमग्राऊंड आहे आणि या ठिकाणाहून शरद पवार आपला उमेदवार देणार आणि यावेळेस कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांना टफ देणारा उमेदवार कोण सापडतो हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर आहे नांदगाव विधानसभा, त्यानंतर आहे तासगाव विधानसभा, त्यानंतर आहे कवठे महांकाळ विधानसभा. तासगाव कवठे महांकाळ ही एकच विधानसभा आहे आणि या ठिकाणं रोहित पाटील जे आर आर पाटील यांचे चिरंजीव आहेत ते सध्या उत्सुक आहेत. या ठिकाणाहून कवठे महांकाळ तासगाव या विधानसभा मतदारसंघामधनं आर आर पाटील यांच्या पत्नी या विद्यमान आमदार आहेत. त्यानंतर आहे शिराळा विधानसभा, त्यानंतर आहेत इस्लामपूर विधानसभा. मंडळी, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा शरद पवार यांच्या गटामध्येच आहे, कारण या ठिकाणाहून जयंत पाटील हे निवडणूक लढतात आणि हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे इस्लामपूर हा नक्कीच ही जागा शरद पवार जिंकून आणतील. त्यानंतर आहे कागल विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर चांदवड विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर बागलान विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर जामनेर विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर शिरपूर विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर दापोली विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर पाटण विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर सांगोला विधानसभा मतदारसंघ आणि परंडा विधानसभा मतदारसंघ हे देखील शरद पवार आपल्या गटाकडून लढतील अशी माहिती समोर येते आहे. त्यानंतर खडकवासला विधानसभा मतदारसंघ, यामधनं खडकवासला विधानसभा मतदारसंघामधनं अजित पवार गटाच्या नेत्या रुपालीताई चाकणकर या उत्सुक आहेत. त्या यावेळेस या विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात आणि त्यांच्या विरोधात शरद पवार निश्चितच आपला उमेदवार हे देऊ शकतात. पुढील आहे कोथरूड विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर आहे भोसरी विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर आहे दौंड विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर आहे पेण विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर आहे ऐरोली विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर नाशिक पश्चिम, नाशिक मध्य, नाशिक पूर्व हे तीनही विधानसभा मतदारसंघ हे शरद पवार आपल्या गटाकडे खेचून आणू शकतात. त्यानंतर मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर तुळजापूर विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर सांगली विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर सातारा विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर निलंगा विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर केज विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर गेवराई विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर शिर्डी विधानसभा मतदारसंघ आणि कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ असे मतदारसंघ हे शरद पवार आपल्या गटाकडे खेचून आणण्यात यशस्वी होऊ शकतील. आणि निश्चितच या ऐंशी विधानसभा मतदारसंघामधनं शरद पवार जास्तीत जास्त उमेदवार हे निवडून आणण्याचा प्रयत्न करतील, कारण या सगळ्या मतदारसंघांमध्ये शरद पवारांची ताकद मोठ्या प्रमाणावर आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शरद पवार यापैकी किती जागा आपल्या गटात घेऊ शकतील आणि किती जागांवरती आपले उमेदवार निवडून आणू शकतील? तुमचे अंदाज, तुमचा कयास हा कमेंट करून आवश्यक कळवा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.